नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. पाहूयात काही विशेष घडामोडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा तयार करताना त्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर केला असता तर छत्रपतींचा पुतळा असा कोसळला नसता, असं विधान नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. या प्रकरणावर शरद पवार तसंच विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे.
तीस किलोमीटर समुद्र के बाजू में है, वहां स्टेनलेस स्टील यूज किए बिना पर्याय नहीं है। अगर वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता तो हंड्रेड एंड परसेंट वो नहीं गिरता। आप मुंबई में देखो, कितना भी अच्छा काम करो, समुद्र के बाजू में जो बिल्डिंग है वो जल्दी उसमें रस्टिंग लग जाता है। तो इसलिए कहीं ना कहीं कौन से मटेरियल को यूज करना, कॉस्ट इफेक्टिव कौन सा है और इसमें प्रीकास्ट का उपयोग और ज्यादा प्रमाण पर करना।
जर पुतळा बनवत असताना लोखंडाऐवजी स्टेनलेस स्टील बनवला असता तर पडला नसता. गडकरींना हे कळतं तर मग बाकीच्यांना ते का कळत नाही अशा प्रकारचा.
आणि आता केंद्र सरकारमध्ये जे काही मंत्री आहेत त्याच्यात गडकरी एक मंत्री आहे. माझा स्वतःचा अनेक वर्षाचा अनुभव आहे. एखादं काम ते घेतलं तर ते बारकाईनं काम करतात. त्या कामामध्ये ते स्वतःला गुंतवून घेतात आणि कामाचा दर्जा चांगला राहील याची काळजी घेतात. आज देशामध्ये अनेक ठिकाणचे रस्ते आता म्हणजे पुणे कोल्हापूर रस्ता न सांगलेलं बरं किंवा कोल्हापूर ते बेळगाव रस्ता हे न सांगितलेलं बरं, नाही तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिवसेंदिवस रस्ते सुधारत आहेत आणि त्या सुधारणेमध्ये गडकरींचं योगदान आहे हे आम्ही पार्लमेंटमध्ये सुद्धा सांगतो. इथं काही राजकारण आणण्याचं काही कारण नाही. आणि त्यामुळे त्यांनी मत व्यक्त केलं असेल तर जाणकाराचा सल्ला घेऊन त्यांनी मत व्यक्त केलं असेल असं मला वाटतं.
गडकरी साहेब म्हणतात ते खरं आहे की पुतळा उभारताना याची काळजी स्टेनलेस स्टील, कारण समुद्राच्या काठावरचा तो पुतळा आहे, लोखंड गंजतो हे नव्यानं सांगायची गरज काय, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि अशा वेळेस आपण या महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराज, आणि या महाराष्ट्राच्या दैवतांचा पुतळा उभारताना ती काळजी करू नये याचाच अर्थ असा आहे की त्यामध्ये या लोकांनी केवळ थातुरमातुर काम करून त्या पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करून लोकसभेच्या निवडणुकीवर निव निवडणुकीपूर्वी मतं घेण्याचा केलेला हा धंदा होता.
राहुल गांधी उद्या सांगली दौऱ्यावर. या दौऱ्याला उद्धव ठाकरे हे अनुपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. सभेचं निमंत्रण ठाकरे यांना देण्यात आलंय, मात्र त्यांचं काही काम असल्यामुळे त्यांना सभेला येणं शक्य नाही, असं नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय.
त्यांना आमंत्रण दिलेलं होतं, पण त्यांचं कुठंतरी अ, त्यांचा कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. अ, स्वतः विश्वजित कदम पण त्यांना भेटलेत, पण मी पण स्वतः त्यांना भेटलो. पवार साहेब येतात आहेत कार्यक्रमात.
पवारांनी उद्धव ठाकरेंना लायकी दाखवली असं नितेश राणे यांनी वक्तव्य केलेले आहे. उद्धव ठाकरे यांचं आता मुख्यमंत्री पदाचं दुकान कायमचं बंद झालंय. त्यांनी दिल्लीत जाऊन मुजरा घातला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, असा आरोप नितेश राणे यांनी केलाय.
उद्धव ठाकरेची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्ष पद्धतीने. उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला, बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी. आता पण ज्या अर्थी पवार साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने अगर अशी भूमिका घेतली तर उद्धव ठाकरेचं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
पोलीस माझा न्यूज तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. पोलीस माझा न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत. भाजप नेते हाजी अराफत शेख यांचं नितेश राणेंना चॅलेंज. नितेश राणेंच्या वादग्रस्त विधानावर हाजी अराफत शेख यांनी त्यांना इशारा दिलाय.
कुर्ला में रहता हूं, फजर की नमाज में आएंगे, जोहर की नमाज में आएंगे, असर की नमाज में आएंगे, ईशा की नमाज में आएंगे, मगरिब की नमाज में कब आएंगे? आइए, हम आपका फूलों से स्वागत करेंगे, आइए। पर पैगंबर की गुस्ताखी हम नहीं सहेंगे। मैं माननीय मुख्यमंत्री जी से कहूंगा, माननीय देवेंद्र जी से कहूंगा और मुंबई के अध्यक्ष मेरे दोस्त आशीष शेलार जी से कहूंगा कि आप इसे समझाइए, लगाम लगाइए।
हाजी अराफत शेख जे आहेत, कुर्ल्यामध्ये त्यांनी पोस्टर लावलेले आहेत आणि अगदी खालच्या भाषेत त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की हिंमत असेल तर समोर या, मी तयार आहे.
असं आहे ना, ह्या गोष्टीची दखल आमचे प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष घेतील, त्याबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही. त्यांना प्रदेश अध्यक्षांना ह्या विषय हाताळण्याचा पूर्ण अधिकार आहे.
नांदेडमध्ये मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला असून विष्णुपुरी धरणाचे बारा दरवाजे उघडण्यात आले. नायगाव तालुक्यातील पाटोदा, बरबडा, वजीरगाव आणि इतर गावांना त्याचा फटका बसलाय. हजारो जमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. दरवर्षी मोठं नुकसान इथे शेतकऱ्यांना सहन करावं लागतं, त्यामुळे सरसकट विमा द्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडे होतीये. कोर्टानं एसटी कर्मचाऱ्यांचा संप बेकायदेशीर ठरवल्यानंतर भंडारा इथे बस सेवा सुरू झाली, मात्र तरीही नागरिकांची तुरळक गर्दी आगारात दिसत होती. कोर्टानं हा संप बेकायदेशीर ठरवल्यानंतर कर्मचाऱ्यांना कामावर पूर्ववत हजर राहण्याचं सांगितलं होतं. जर कामावर पूर्ववत हजर नाही राहिले तर बडतर्फीची कारवाई करण्यात येईल असंही सांगण्यात आलं. बुलढाण्यातील सर्वात मोठा प्रकल्प खडकपूर्णा प्रकल्पाच्या क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं खडकपूर्णा प्रकल्पामध्ये पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे धरणाचे दरवाजे शून्य पूर्णांक तीस मीटरनं उघडण्यात आलेले आहे. तसंच धरणातून जवळपास पंचवीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.